आणि मोठी बातमी, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा राज ठाकरेंच्या भेटीला शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. जवळपास तासाभरापासून दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू एकत्र येणार का याबाबत चर्चा सुरू असतानाच ही भेट झाली आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. तसंच आगामी पालिका निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये युती होणार का याबाबतही मोठ्या चर्चा सुरू आहेत. उद्धव ठाकरेंसोबत Anil Parab आणि Sanjay Raut देखील शिवतीर्थावरती दाखल झालेत. काही दिवसांपूर्वीच गणेशोत्सवानिमित्त दोन्ही भावांची भेट झालेली होती. ठाकरे बंधूंच्या वारंवार होणाऱ्या या भेटींमुळे महायुतीच्या गोटातली चिंता वाढल्याचं मात्र बोललं जात आहे. अधिक माहिती घेऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी थेट शिवतीर्थावरून आपल्या सोबत आहेत. विशाल, साधारण तासाभरापासून ही भेट होती असं कळतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आता जवळपास एक तास होत आला. उद्धव ठाकरे हे शिवतीर्थ या ठिकाणी आहेत. उद्धव ठाकरे यांच्यासोबत Sanjay Raut आणि Anil Parab सुद्धा उपस्थित आहेत. त्यामुळे आता अधिकृतरित्या आपण जर पाहायला गेलं तर कुठेतरी महानगरपालिकांच्या अनुषंगानं ह्या आता भेटीगाठी होऊ लागल्यात असं आपण म्हणू शकतो. कारण का ज्या पद्धतीनं गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसतील अशा पद्धतीचे अंदाज आणि अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया दोन्ही पक्षातील नेत्यांकडून येताना पाहायला मिळत होत्या. अत्यंत गुप्तपणे ह्या भेटीची गुप्तता जी आहे ही पाळण्यात आली होती आणि आज उद्धव ठाकरे, Sanjay Raut आणि Anil Parab हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी गेले होते आणि त्यावेळेला राज ठाकरेंना महाविकास आघाडीत घेण्याबाबत सुद्धा चर्चा या बैठकीत झाली होती. आपल्याला माहिती आहे मुंबई महानगरपालिका निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची ही निवडणूक होणार आहे आणि त्याच अनुषंगानं मध्यंतरी राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत सुद्धा असं म्हटलं होतं की मुंबईत जर ताकद कोणाची असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची आहे आणि मनसेची तळागाळापर्यंत ताकद आहे, त्यामुळे सत्तेत आपणच असो अशा पद्धतीचं एक सूचक वक्तव्य हे नेत्यांसमोर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलं होतं आणि आज उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. याआधीच्या जर आपण भेटी पाहायला गेलं तर याआधी भेटी या कौटुंबिक भेटी झाल्या होत्या. मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते. त्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून शिवतीर्थ मातोश्री या ठिकाणी गेले होते. त्यानंतर गणपतीच्या काळामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे हे शिवतीर्थ या ठिकाणी आले होते. त्यावेळेला उद्धव ठाकरे जवळपास 2.5 ते 3 तास शिवतीर्थ या ठिकाणी होते आणि त्यावेळेला सुद्धा स्वतंत्र अशी बैठक किंवा स्वतंत्र अशी वेगळी चर्चा ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये झाली होती. मात्र आज जर आपण पाहायला गेलं तर कुठच्याही प्रकारचा कार्यक्रम नसताना उद्धव ठाकरे हे थेट शिवतीर्थ या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं आपण जर पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून दसरा मेळाव्याची चर्चा सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळते. कारण का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षांच्या नेत्यांकडून असं सांगण्यात आलं होतं की राज ठाकरेंना दसरा मेळाव्याचं निमंत्रण जे आहे हे दिलं जाईल. त्यामुळे दसरा मेळावा आणि शिवसेना हे एक वेगळं नातं असताना राज ठाकरे आता दसरा मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती उद्धव ठाकरे यांच्यासोबत दिसतील का याची सुद्धा चर्चा होऊ लागलेली आहे आणि त्याच अनुषंगानं या भेटीला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं आता कुठेतरी या चर्चांना किंवा या बैठकांच्या सत्रांना सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. कारण की याआधी आपण जर पाहायला गेलो होतं तर दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये टीका मोठ्या प्रमाणात झाली होती. दोन्ही ठाकरे बंधूंनी ज्यावेळेला 2014 असेल किंवा 2017 असेल निवडणुकाच्या अनुषंगानं एकत्रित येण्याबाबत बैठका या नेत्यांमध्ये झाल्या होत्या, थेट दोन्ही नेत्यांमध्ये झाल्या नव्हत्या. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधू हे बोलताना पाहायला मिळत आहेत. कोणत्याही नेते मध्ये नसताना थेट उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा संवाद होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच अनुषंगानं ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकांमध्ये या दोन्ही पक्षांना अपयश आलेलं आहे त्या अनुषंगानं आता ठाकरे ब्रँडच्या अस्तित्वाचा धोका सुद्धा जो आहे हा धोक्यात आलाय का या चर्चा सगळ्या होत होत्या. आणि त्याच अनुषंगानं मराठीच्या मुद्द्यावरती ठाकरे बंधू हे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यानंतर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटींचा सिलसिला जो आहे हा वाढत होता. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे हे शिवतीर्थ या ठिकाणी Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. त्याच अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा वाटपांचा असेल किंवा या चर्चांची असेल ही आता सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. प्रज्ञा,
नक्की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय तो आता Raj Thackeray यांची भूमिका कशा स्वरूपाची असणार आहे येत्या काळामध्ये आणि महाविकास आघाडीकडनं Raj Thackeray यांच्या एंट्रीला कशा पद्धतीनं पाहिलं जात आहे याबद्दल नेमकी काय कुजबूज आहे?
नक्कीच प्रज्ञा, याच्यामध्ये दोन चर्चा आहेत. एक म्हणजे एकतर दोन्ही ठाकरे बंधू आले तर राज ठाकरेंना विरोध जर आपण पाहायला गेलं तर काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात याआधी विरोध झालेला, दिल्लीतनं बऱ्यापैकी राज ठाकरेंच्या भूमिकांना विरोध झालेला आहे. आणि त्याच अनुषंगानं विजय वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य आता केलेलं आहे की आम्ही हायकमांडशी बोलल्यानंतरच चर्चा करू. त्यामुळे Raj Thackeray यांना महाविकास आघाडीत घेतलं जातं का किंवा उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीची साथ सोडून Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे ही नवी युती महाराष्ट्राला पाहायला मिळते का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ज्या अनुषंगानं आपण पाहायला गेलं होतं तर राज ठाकरेंनी महाविकास आघाडीवरती सुद्धा मोठं टीकास्त्र केलं होतं. उद्धव ठाकरे ज्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत सत्ता स्थापन केली होती त्यावेळेला विचारधारेवरनं मोठी टीका झाली होती. त्यामुळे Raj Thackeray महाविकास आघाडीत जातील का या बाबतीत अनेक शंका कुशंका ज्या आहेत या निर्माण झालेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगाने जर पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधूंनी याआधी वेळोवेळी स्पष्ट केलेले आहे की आम्ही जे आलोय ते एकत्र राहण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्याच अनुषंगानं आता महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं ही भेट, आजची भेट ही अधिक महत्त्वाची आहे. कारण का याआधीच्या भेटी जर आपण पाहायला गेल्या तर यांना कौटुंबिक भेटींचा किंवा कार्यक्रमांच्या भेटींचा संदर्भ जो आहे हा जोडला होता. मात्र आज जर आपण पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे हे त्यांच्या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांबरोबर Sanjay Raut आणि Anil Parab यांच्यासोबत भेटीसाठी आलेले आहेत. आता अशी माहिती मिळते की Raj Thackeray यांच्यासोबत बाळ नांदगावकर सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे एकंदरीत मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, ज्या ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाच्या महानगरपालिका म्हणून पाहिल्या जातात, याच अनुषंगानं या भेटींचा आणि या भेटींमध्ये आता जागा वाटपावरनं जी आहे ही चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर विधानसभा निवडणुकांचा निकाल पाहायला गेला तर उद्धव ठाकरेंना चांगलं यश मिळालेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मुंबईसारख्या शहरामध्ये Raj Thackeray मुंबईत चांगलं मतदान हे मुंबईकरांनी केलं होतं आणि त्याच अनुषंगानं उद्धव ठाकरेंकडे जर आपण पाहायला गेलं तर काहीसा मुस्लिम मतदार हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे. त्याचसोबत हिंदी भाषिकांच्या बाबतीत उद्धव ठाकरे यांची भूमिका जर आपण पाहायला गेली तर संयमाची आणि समतोल राखण्याची भूमिका ही उद्धव ठाकरेंकडनं राहिलेली आहे. आणि Raj Thackeray जे मराठी मतदान आहे, जो मराठी मतदानाचा टक्का आहे हा अबाधित राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडे असलेली मुस्लिम मतं, त्याचसोबत असलेली परप्रांतीयांची मतं उद्धव ठाकरेंसोबत असलेली आणि शिवसेनेची मूळ मतं आणि याचसोबत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासोबत जी गेल्या 2007 पासून जी मराठी मतदार आहे तो Raj ठाकरेंसोबत जोडलेला आहे.
नक्कीच
त्यामुळे हे दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर महानगरपालिका निवडणुकांमध्ये याचा नक्कीच परिणाम जो आहे हा पाहायला मिळेल. कारण का महायुतीच्या नेत्यांमध्ये सुद्धा अनेक वेळा अशी कुजबूज असते की हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्याचा परिणाम हा काही ठिकाणी नक्कीच दिसेल. आणि त्याच अनुषंगानं आता जर आपण पाहायला गेलं तर मुंबईसारख्या शहरामध्ये असेल किंवा ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, या महानगरपालिका क्षेत्रांमध्ये या दोन्ही बंधूंच्या पक्षांचा चांगला प्रभाव आहे, चांगला मतदार आहे. त्यामुळे त्याच अनुषंगानं या प्रामुख्यानं ज्या शहरातील महानगरपालिका आहेत या अनुषंगानं आता या चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्या बाबतीत काही फॉर्म्युला ठरतोय का किंवा काही याच्या बाबतीत एक वाटाघाटींची चर्चा जी आहे ही सुरू झाली तर काही वावगं ठरणार नाही.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच विशाल, तुझ्याशी या संदर्भात बोलणार आहोत, मात्र मंत्री विखे पाटील यांनी थोड्या वेळापूर्वी या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिली होती तीही पाहूयात.
नाही, ते एकत्र भेटत आहेत तो आता आज भेटत नाही, ते रोज लग्नात भेटतात. मला वाटतं मध्यंतरी कुठल्या लग्नात सणासाठी भेटतात, गणपती करता भेटतात, ते भेट जाऊच राहतात.
पण आज काही सण आणि गणपती नाही येत ना,
त्यांनी काही नाही असं आता ते काय भेटतात ते त्यांना विचारलं पाहिजे ना.
त्याचा परिणाम होतो तुमच्यावरती, महायुतीवरती परिणाम होतोय.
पालिका निवडणुकासंदर्भात काही.
महायुतीवर कुठलाच परिणाम नाही. महायुतीवर परिणाम हे विधानसभेने दाखवून दिलेला आहे.
तर महायुतीवरती याचा कोणताच परिणाम नाही असं म्हणतायत राधाकृष्ण विखे पाटील. आपण या संदर्भात बोलूयात विशाल पाटील यांच्याशी. विशाल, एकीकडे आपण बघतोय की या सगळ्या भेटीगाठीचे परिणाम हे राजकीय स्वरूपामध्ये आणि खास करून महायुतीवरती कसे होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण मतदार जो आहे तो या सगळ्यांचा सारखाच आहे आणि त्यामुळे ज्या पद्धतीची प्रतिक्रिया खरं तर विखे पाटलांनी दिलेली आहे तशीच भाजपच्या गोटामध्ये किंवा महायुतीच्या गोटामध्ये चलबिचल जाणवते का?
नक्की, ज्या पद्धतीनं आपल्याला पाहायला गेलं तर मुंबईसारख्या शहरामध्ये जर पाहायला गेलं तर आत्ता या घडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, शिवसेना एकनाथ शिंदेंची आहे, त्यामुळे शिवसेनेचे मतदार हे विभागले गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रामुख्यानं मनसेची ताकदसुद्धा मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मग मुंबईच नाही तर ठाणे, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, या महानगरपालिकांमध्ये मोठी ताकद या दोन्ही बंधूंची असलेले आपल्याला पाहायला मिळते. त्याच अनुषंगानं जरी महायुतीच्या नेत्यांनी स्पष्टपणे असं म्हटलं की याचा परिणाम होणार नाही, तर याचा थेट परिणाम हा होऊ शकतो. कारण का जर आपण दादर या ठिकाणचं जर आपण चित्र पाहायला गेलं तर या ठिकाणी ठाकरेंचा आमदार निवडून आला, राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांचा पराभव झाला. अमित ठाकरेंना जवळपास 33,000 मतं या ठिकाणी पडली होती आणि सदा सरवणकर यांचा पराभव हा अवघ्या 1700 ते 1800 मतांनी झाला होता. जर ही एकत्रित मतं राहिली ठाकरे बंधू आणि मनसे तर महायुती याच्यामध्ये बरीच मागे पडताना आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईमध्ये 10 आमदार सध्याच्या स्थितीला उद्धव ठाकरे यांचे निवडून आलेले आहेत. अनेक ठिकाणी काहीशा मतांनी उद्धव ठाकरे यांचे आमदार किंवा जे महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढले होते त्या ठिकाणी काहीशा मतांच्या फरकाने म्हणजे 10,000 असतील किंवा 12,000 असतील या मतांच्या फरकाने काही आमदार पडलेले आहेत. त्यामुळे महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये अवघी 100, 200, 300 ही मतं अत्यंत निर्णायक टप्प्याची असतात आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र येणं हे ह्या अर्थानं मराठी मताचा टक्कासुद्धा जो आहे हा या निमित्तानं वाढण्याची.
नक्कीच विशाल, थोडंसं तुला थांबवतीये. प्रकाश महाजन आपल्या सोबत आहेत, मनसे नेते. प्रकाश महाजनजी, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray भेट होतीये, काय अधिक माहिती?
भेट होते ही बातमी आपल्याकडूनच मला कळाली. खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. मला वाटतं महाराष्ट्र धर्मासाठी या दोन भावांनी एकत्र यावं ही माझी भूमिका मी पहिल्यापासून मांडत आलेलो आहे. आणि आज ते दोघं एकत्र येत आहेत, एकत्र भेटतायत, त्यांच्या भेटी वारंवार अशाच व्हाव्या आणि याच्यातून काहीतरी चांगलं निघावं मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, तेवढीच अपेक्षा आहे. आजच्या दोघांच्या भेटीवर मला खूप आनंद होतोय.
बरं प्रकाशजी, या भेटीमागचं कारण काय?
मला काही माहित नाही मॅडम, मी मुंबईत नसतो, मी संभाजीनगरला असतो. आणि ज्या अर्थी दोन भाऊ एकत्र भेटतात, दोघंही आपापल्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि दोन राजकीय नेते एकत्र आल्यावर राजकारणावर तर चर्चा नक्कीच होत असेल ना, त्याच्यातून थोडंच काय आहे. त्याच्यामुळे जे काही चाललंय असेल ते चांगलंच असेल अशीच आपण अपेक्षा ठेवू.
बरं प्रकाशजी, दसरा मेळाव्यासंदर्भात दोघे एकत्र दिसतील का?
अशी अधिकृत बातमी किंवा माहिती माझ्याजवळ काही नाहीये, अशीच प्रसार माध्यमातून आलेली माहिती आहे ती. त्याच्यामुळं जोपर्यंत अधिकृत माहिती येणार नाही तोपर्यंत त्यावर आपण मत देणं योग्य होणार नाही असं वाटतं.
बरं प्रकाशजी, महापालिका निवडणुका ज्या आहेत आगामी, खास करून मुंबई आणि महत्वाची जी शहरं आहेत, या महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं दोघांकडनं, तुमच्या दोघांकडनं सौहार्दाचं वातावरण आहे, बोलणं आहे आणि वाटाघाटी कुठपर्यंत आलेल्या आहेत?
मी काय म्हणलं, हा निर्णय अत्यंत वरिष्ठ पातळीवरून घेत जात असल्यामुळे त्याची फारशी माहिती नाही. आमच्याकडे असं आहे, राजसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हा सगळ्यांना मान्य आहे आणि त्या दृष्टीने आम्ही तशी कामं करतो.
बरं, येत्या काळात कशी मनसेची कशी भूमिका असणार आहे? कारण तुम्ही प्रमुख नेते आहात मनसेचे, त्यामुळे येत्या काळात कशा पद्धतीची भूमिका असेल तुमची?
आमच्याकडे एकच प्रमुख नेते म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. तो जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्वांना मान्य असेल आणि त्या ह्याने आम्ही काम करू.
बरं, असंही करतोय की पूर्णाकृती पुतळा जो आहे बाळासाहेब ठाकरे यांचा, तर तो एक त्याचं अनावरण होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा ते एकत्र भेटतात अशी सुद्धा एक माहिती समोर येते.
नाही, आनंदाची गोष्ट आहे ना. स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या दिवशी दोघं एकत्र आले तर सगळ्यात आनंदाचा क्षण आहे.
बरं, या व्यतिरिक्त अर्थातच तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं ही चांगली गोष्ट आहे की दोघांची भेट होते. तुर्तास धन्यवाद प्रकाशजी या संपूर्ण माहितीसाठी. आपण बघतोय प्रकाश महाजन यांनी माहिती दिलेली आहे की दोन्ही बांधवांची भेट होणं ही चांगली बाब आहे. NDTV मराठीकडनंच त्यांना ही बाब समजलेली आहे. आणि आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आपण बातमी बघतोय, उद्धव ठाकरे Raj Thackeray यांची एकत्रित झालेली ही भेट होतीये आणि युती संदर्भात चर्चा होत आहेत का, येत्या काळातल्या निवडणुकांसंदर्भात या चर्चा होत आहेत का, असे अनेक जे तर्क आहेत ते लढवले जात आहेत. या संदर्भात अधिक माहिती आपल्याला देत होते विशाल पाटील. विशाल, धन्यवाद आपले या संपूर्ण माहितीसाठी.